निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
फार मोठ्या उत्साहाने आणि फार मोठ्या धूमधडाक्यात सुरू झालेला आहे आणि मला वाटतं हा उत्साह पाहता कागल विधानसभा मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक लाट उसळलेली आहे. यामुळंच विरोधी पक्षाचे उमेदवार हे भयभीत झालेले आहेत आणि ती पराभूत होणार असल्यामुळं त्यांना काहीतरी कारणं पाहिजेत म्हणून बोगस मतदान चालू आहे आणि पालकमंत्री त्यामध्ये हे करतायत. वास्तविक हे निखालस खोटं आहे. एकही घटना अशी घडलेली नाही, माझ्या उपस्थितीत झालेली नाही. तर कृपया विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी आपलं पराभव मान्य करावा अशा कारणं सांगू नयेत.
कागलच्या डाण्या वाघाचा.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.